विंचूरमध्ये आता शिक्षणाच्या मंदिरावर डोळा ठेवणाऱ्यांची उलटी गिनती सुरू झालीय. जिल्हा परिषद शाळेची जमीन हडप करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भूमाफियांना प्रशासनाने थेट आणि स्पष्ट इशारा दिलाय. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करणाऱ्यांना आता कायद्याचा चाबूक बसणारच. गट क्रमांक 627 मधील शाळेच्या जमिनीवर संशयास्पद व्यवहार करून सरकारी मालमत्तेवर डल्ला मारण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. जनरल मुक्त्यारपत्राच्या आडून जमीन खरेदीचा डाव रचला गेला. मात्र संतप्त ग्रामस्थांनी एकजूट दाखवत हा डाव उधळून लावला. ग्रामस्थांच्या तीव्र भूमिकेमुळे प्रशासनालाही तातडीने कारवाई करावी लागली. स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर, जिल्हा परिषद शाळेची जमीन ही कोणाच्या बापाची मालमत्ता नाही, ती गावातील विद्यार्थ्यांचा हक्क आहे, त्यांच्या भविष्यासाठीची भक्कम पायाभरणी आहे. त्या पवित्र जागेवर डोळा ठेवणाऱ्या भूमाफियांना आता कायद्याचा कठोर फटका बसणार आहे. महसूल आणि CTS नोंदींची सखोल चौकशी सुरू झाली असून कोणतीही फेरफार नोंद होऊ नये यासाठी स्पष्ट आणि कडक आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणात सरकारी कर्मचाऱ्यांचा संगनमत, सहभाग किंवा हलगर्जीपणा आढळल्यास त्यांनाही सोडले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा प्रशासनाने दिलाय. शिक्षणाच्या मंदिरावर डल्ला मारणाऱ्यांना आता ठोस निर्णय आणि कठोर कारवाईचा सामना करावाच लागणार. विंचूरमध्ये सुरू झालेली ही लढाई केवळ एका शाळेची नाही, ती गावाच्या सन्मानाची, विद्यार्थ्यांच्या हक्कांची आणि न्यायाच्या लढ्याची आहे. भूमाफियांना थारा नाही. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी छेडछाड करणाऱ्या भूमाफियांवर कठोर व कायदेशीर कारवाई होणारच, असे निफाड तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी प्रेस नोटद्वारे शासनाची रोखठोक भूमिका मांडली. Yogesh Kardile, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.